लडाखमध्ये तुर्तुक विलेज आहे. तुर्तुक म्हणजे पाकिस्तानची बॉर्डर, भारतातली सुरुवात.
बॉर्डर, सना उन्नीस सौ इकहत्तर में ले लिया साहब जी.
त्याच्या अकरा किलो अकरा किलोमीटर अलीकडे एक जे गाव आहे, त्या गावातल्या जनाब साहेबांकडे आप- आम्ही आलेलो आहोत. त्यांचं एक घर आहे, त्यांचा लोहार लोहारीचा धंदा आहे.
हाँ जी.
आणि या घराचं वैशिष्ट्य असं की पावसाळ्यात ते वर राहतात, बर्फ पडतो तेव्हा वर राहतात, पण उन्हाळ्यात खाली त्यांनी बंकर टाईप बनवलेलं आहे. त्या बंकरमध्ये आपण आता प्रवेश करतोय. या बंकरचा फायदा दुहेरी आहे. एक अ, उन्हापासून संरक्षण, म्हणजे अ, वातावरण थंड असल्यामुळे खूप इथे आराम मिळतो. आणि दुसरं म्हणजे बाहेर जर युद्ध सुरू झालं किंवा काही झालं तर गोळाबारुदीपासून वाचण्यासाठी ह्या बंकरमध्ये त्यांची फॅमिली सगळी येऊन राहत असते. आणि अशा प्रकारचा हा
कितना ठंडा है साहब अब देखो.
कुठेही रेफ्रिजरेटरचा वापर नाही, एअर कंडिशनचा वापर नाही, फॅनचा वापर नाही. अशा पद्धतीने ह्या लडाखमधल्या उन्हाळ्यात सुद्धा थंड प्र- अं, होऊन वाटण्यासाठी.
हाँ जी. घास काटने की.